खेळाकडे विद्यार्थ्यांनी वळावे,जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल: डॉक्टर नाडगौडा. अभ्यासाबरोबर खेळाकडे तितकेच लक्ष देऊन खेळत यश मिळवाल तर तुम्ही जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. अभ्यासात नव्वद टक्के घेऊन यशस्वी होता येईल, पण खेळात राष्ट्रीय स्तरापर्यंत मजल मारला तर त्याहून अधिक चांगले जीवन तुम्ही अनुभवाल. म्हणून विद्यार्थ्यांनी खेळाकडे वळावे, असे मार्गदर्शन खानापूर समर्थ इंग्रजी स्कूलच्या वतीने आयोजित खानापुरात प्रथमच उन्हाळी कबड्डी व क्रिकेट खेळाच्या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना समर्थ इंग्रजी स्कूलचे सचिव डॉक्टर डी ई नाडगौडा यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व फोटो पूजनाने झाली. यावेळी व्यासपीठावर समर्थ इंग्रजी स्कूलचे संचालक doctor P N Patil, doctor N M Kadam, Chandru Pathani, kabaddi coach N I S C C Dharwad, Belgaum जिल्हा स्टार क्रिकेट खेळाडू सागर कोलेकर, नॅशनल कबड्डी खेळाडू व समर्थ इंग्रजी स्कूलचे क्रीडा शिक्षक सुशांत तिरवीर, हॉकी कोच गणपत गावडे, क्रीडा शिक्षक के एम पाटील आदी उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत प्राचार्य दिव्या नाडगौडा यांनी केले. यावेळी डॉक्टर डी नाडगौडा, कबड्डी कोच चंद्रू पठाणी, गणपत गावडे आदींनी खेळाडूंना मार्गदर्शन केले. यावेळी शिबिराची सुरुवात कबड्डी व क्रिकेट ग्राउंडच्या पूजनाने झाली. या उन्हाळी कबड्डी व क्रिकेट खेळाच्या शिबिरासाठी खानापूर तालुक्यातील इयत्ता आठवी, नववी व दहावीचे खेळाडू उपस्थित होते. यावेळी कबड्डी कोच चंद्रू पठाणी यांचा पाहुण्यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. शेवटी आभार प्राचार्य दिव्या नाडगौडा यांनी मानले.
घडवायचं असेल तर तुम्ही बीएड करा, एम ए करा किंवा बीएससी करा, एम ए काही करा, तुम्ही कुठलेही एज्युकेशन एखादं डिग्री घ्या आणि कन्सर्न डिपार्टमेंटसाठी तुम्ही एक प्लेअर म्हणून जर त्या ठिकाणी तुमचं ऍप्लिकेशन असेल आणि त्या कोट्यामध्ये तुम्हाला ती आरामात नोकरी मिळू शकते. त्यामुळे एक नाईन्टी नाईन किंवा नव्वद पर्सेंट मार्क घेणारं मुलगं आणि तुम्ही जर एक प्लेअर म्हणून पंचेचाळीस पन्नास टक्के जरी मार्क घेतला तर तुमचं पण जे भविष्य आहे ते equal to ninety nine percent घेण्याच्या मुलांसारखं आहे. त्यासाठी खेळाकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. आणि काही लोकांचं मत असं आहे की खेळलं तर मुलांचा अभ्यास दुर्लक्ष होतोय, असं मुलांना काहीच नाही. ऍक्च्युली जर जी मुलं जी मुलं खेळत असतात त्यांच्यामध्ये एक गुड हार्मोन्स ब्रेनमध्ये सिक्रेशन होत असतात. त्या गुड हार्मोन्स मध्ये काय होतंय, जे फक्त एक्सरसाइज करायच्या अगोदर त्या मुलानं पाच ते सहा तास स्टडी करायला पाहिजे. किती? Five to six hours. आणि तेच मुलग चार तास खेळत असेल आणि वन आवर अभ्यास करत असेल, ते इक्वल कॉम्पिटंट होत असते. कशामुळं? तर शरीरानं जे शरीरामध्ये जे हार्मोन्स आहेत, हॅपी हार्मोन्स आहेत, तर त्यांची जी ग्रास्पिंग कॅपॅसिटी आहे मुलांची ती वाढत असं असं सायन्सनं प्रूव्ह केलंय. त्यासाठी तुम्ही चार तास जर तिकडे गेला तर ऍटलिस्ट दीड ते दोन तास जर स्टडीला दिला तर तुम्हाला कॉम्पिटिशन करणारा जगात कोणी नाही एवढं लक्षात घ्या. कळलं की नाही? म्हणून त्यासाठी जे आजूबाजूचे लोक म्हणत असतात की खेळणं खेळण्यामुळे अभ्यासातले दुर्लक्ष, असं डोक्यात काही घेऊ नका तुम्ही. खेळण्याबरोबर पंचवीस टक्के अभ्यास, पंच्याहत्तर, कारण तुम्हाला करिअर कशामध्ये करायचं आहे? खेळामध्ये. पंच्याहत्तर टक्के तिकडे द्या तुम्ही, पंचवीस टक्के तुम्ही स्टडीकडे द्या.